निषेध करून चालणार नाही. संपूर्ण देशाचा म्हणजे अफगाणिस्तान करायचं षडयंत्र किंवा तालिबानी पद्धतीने हे सगळं देशी तालिबानी आहेत आपले, आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीनं अशा प्रकारच्या लोकांचीच भरती प्रामुख्याने केलेली आहे. आपण पाहतो की महिलांचं चारित्र्य हनन करणं, बलात्कारी, गुंड, खुनी, हा सुद्धा खुनी आहे आणि सात वर्ष मला वाटते तो जेलमध्ये होता आणि स्वतःच्या चुलत भावाचा खून करणारा माणूस, आणि अशा लोकांना पदाधिकारी करण्याची मजबुरी भारतीय जनता पार्टीवरती काय यावी? याचं कारण आपण एक साधं साधं उदाहरण घेऊया की आता मोहन भागवतांनी, ताजी गोष्ट आहे, मोहन भागवतांनी जे त्यांचे प्रमुख म्हणजे खऱ्या अर्थानं त्यांच्यासाठी आदरणीय आहेत, मोहन भागवतांनी प्रत्येक मंदिरामध्ये मशीद शोधू नका अशा प्रकारचं एक समंजसपणाचं स्टेटमेंट केलं. ते तसे समंजसपणे बोलत नाहीत हा भाग वेगळा, पण चुकून का होईना त्यांनी ते केलं आणि त्यांना त्यांना सरळ मोहन भागवतांना ट्रोलिंग केलं. म्हणजे कोणाची टोळी आहे ही, कुणाची गँग आहे? भारतीय जनता पार्टीमध्ये दुसरी आणखी एखादी अंतर्गत काही व्यवस्था आहे का? कुणाच्या इशाऱ्यावर काम करते? तर हा पूर्वनियोजितपणाचा जो हमला आहे पूर्ण, तर तो दिसतोच. जसं आता सुधांशूंनी सांगितलं की तिथे पोलीस बंदोबस्त नव्हता, त्या पद्धतीने त्यांनी गाडीमधून हे सगळं करण्याचा प्रयत्न केला आणि अनेक गोष्टी आहेत सतत त्यांनी. आणि नावाच्या संदर्भात उलट कसं आहे, त्यांना एकतर नॉलेजचा तर आता सोडाच, खरं म्हणजे एकेरी नाव आपण देवाचं नाव, रामाचं नाव, कृष्णाचं नाव, शिवाचं नाव, जय भीम असं म्हणतो, तर हे हे सगळं जे आदरणीय व्यक्ती असतात त्यांच्या नावाच्या संदर्भात एकेरी उल्लेख हा फार आदरानं केला जातो. आईच्या संदर्भात आपण चांगलं उदाहरण आहे की आता बापालाही अलीकडे ए येणारे जाणारे असं म्हणतो आपण, तर आणि यांना कळत नाही, त्यांना त्यांचा हेतू दुसरा काहीही नव्हता, केवळ दहशत पसरवणं, केवळ दहशत पसरवणं. आणि प्रवीण दादावरती जर म्हणजे हमला करून जर दहशत पसरवली तर महाराष्ट्र शांत बसेल, महाराष्ट्रातल्या पुरोगामी चळवळी शांत बसतील असं त्यांना वाटलं. कायदा नव्यानं आणला, त्या कायद्याचा धाक दाखवणं आणि जसा जज लोयाच्या माध्यमातून संपूर्ण न्यायव्यवस्था यांनी आपल्या वेठीस बांधली त्या पद्धतीची दहशत पसरवणं हा त्यांचा हेतू आहे, पण तो सक्सेसफुल होणार नाही. संपूर्ण महाराष्ट्र ज्या पद्धतीनं रिॲक्ट होतो आहे त्या पद्धतीनं त्याचं उत्तर दिलं जाईल, पण हे चांगलं नाही आहे म्हणून आम्ही त्याचा निषेध करतो.
प्राध्यापक ज्ञानेश वाकोडकर सर, माझ्यासोबत डावीकडे आहेत ते डॉक्टर अभिविलास नखाते, ते अध्यक्ष आहेत बळीराजा स्वराज्य सेनेचे. आमचे मराठा सेवा संघाचे उत्तमभाऊ सुळके, संदीप पोटपिटे, संभाजी ब्रिगेड उपाध्यक्ष, नागपूर महानगर, आणि निकेश पिने हे पण संभाजी ब्रिगेडला रिप्रेझेंट करतात. आजची ही पत्रपरिषद आपण काल झालेल्या आमच्या प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाडांवर जो हल्ला झाला त्याबद्दल घेतो आहोत. आणि हा फार गंभीर प्रकारचा एक पायंडा त्याला सुरुवात झाली असं या प्रकरणातून जाणवत आहे की एखाद्या व्यक्तीने स्वतःच एक व्याख्या करायची, स्वतःच त्यांनी ठरवायचं की हे चुकीचं आहे, स्वतःच त्यांनी एक काहीतरी प्रत्येक कार्य आणि तिथले आमदार आणि त्यांच्या माध्यमातून ठेवलेला होता. अशा कार्यक्रमाला एक दोन तरी पोलीस यंत्रणेतले लोक राहतात जिथे, तर तिथे अशी काहीही गोष्ट नव्हती. त्याच्यावरूनही या गोष्टीला की इथे कुठे शासनाचा याच्यात सहभाग होता का या गोष्टीला अजून एक पाठबळ मिळते असं आमचं मत आहे. आणि हा फक्त एक प्रवीण एखाद्या संघटनेच्या अध्यक्षांवर, प्रवीणदादांवर झालेला हल्ला नसून हा पुरोगामी चळवळीतल्या लोकहिताचं काम करणाऱ्या लोकांवर आणि त्या विचारधारेवर झालेला हा हल्ला आहे. त्याच्यामुळे हा सहजासहजी असं सोडण्यासारखी ही गोष्ट नाही आहे. याच्यावर संभाजी ब्रिगेड.
की जो हल्ला झाला तो त्याचा निषेध तर आहेच, पण जेव्हा सोलापूरकर, कोरटकर यांच्या हे लोक जेव्हा बोलतात संभाजी महाराज, शिवाजी महाराजांवर, तेव्हा हे लोक कुठे असतात? आपल्याला वाटते की हे हिंदूच्या नावाने आपलं म्हणजे राजकारण करत असतात नेहमी, पण जेव्हा यांच्यावर बोलण्याची वेळ येते तेव्हा हे लोक लपून बसतात. तेव्हा हे लोक समोर का बरं नाहीत? आज तुम्ही संभाजी ब्रिगेड ही आजची संघटना नाही आहे, जवळपास दहा बारा वर्ष झाले त्या संघटनेला, आणि आजच का बरं यांना सुचत आहे संभाजी ब्रिगेड? यांना भीती वाटते संभाजी ब्रिगेडची. ही एक चळवळीतून आलेली संभाजी ब्रिगेड आहे आणि याला संपवण्याचा पूर्ण हा कार्यक्रम यांचा सुरू आहे. मी हेच म्हणेल यांना की बा ही एवढा एवढा स- स- सहजासहजी संपणारी संघटना नाही आहे, कारण पूर्ण बहुजन समाजाला आम्ही घेऊन चालतो आणि संभाजी ब्रिगेड याचा निषेध करणारच. आणि मला एक म्हणायचं आहे की हे संभाजीच्या नावाने एवढे हे करतात, ज्या लोकांचे नाव संभाजी, शिवाजी असेल त्यांना हे लोक मारणार का? उद्या जाऊन शाळेत ते नाव घेतात संभाजी किंवा त्यांचं एक एक नाव असते, तर त्या लोकांनाही हे लोक मारणार आहेत का उद्या जाऊन? बस एवढंच आहे.
एका व्यक्तीने केला असता तरी गोष्ट गांभीर्याची नव्हती, परंतु ही संपूर्ण देशासाठी अत्यंत गांभीर्याची गोष्ट यासाठी आहे की हा एका व्यक्तीने हल्ला केला नसून एका विचारधारेने हल्ला केलेला आहे. ज्याप्रमाणे गांधीला गोडसेनी नाही मारलं, गोडसेला नाही, गोडसेनी नाही मारलं गांधीला, गोडसे त्या विचारधारेने मारलेला आहे, ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. त्याच प्रकारचा हा हल्ला आहे की एका विचारधारेने हा हल्ला केलेला आहे. आणि म्हणून ही जी कोणती विचारधारा असेल अशा प्रकारची, त्या विचारधारेला कुठेतरी समज देऊन किंवा कुठेतरी आपल्याला पॅरल त्यांच्याशी लढा द्यावा लागेल, ही एक गोष्ट खूप मोठी गोष्ट. तेव्हापासूनची गांधीपासूनची चालत आलेली ही विचारधारा ही आजपर्यंत कुठेतरी इथे पुन्हा अजून पणकू पाहत आहे. हा एवढा सुंदर देश सगळे विचारधारेचा चालून सर्व जाती धर्म धर्म आणि समभाव यासारखाचा म्हणून जो उभा केलेला आहे या सगळ्या आपल्या महापुरुषांनी, त्याला कुठेतरी तडा तडा जाण्याची गोष्ट आहे. आणि म्हणून हा जो हल्ला आहे हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा आहे आणि या देशाला एक संघ ठेवायसाठी आपल्या संपूर्ण महापा महापुरुषांच्या विचारधारेची गरज आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे जे काही विचारवंत असतील किंवा जे काही काम करतायत अशा लोकांना प्रोटेक्शन देणं हे सरकारचं काम आहे, अन्यथा देश कुठे जाईल याची कल्पना न केलेली बरी. आणि म्हणून या घटनेचा पाहिजे तेवढा निषेध आपण केला पाहिजे, एवढंच बोलतो.
सर, भविष्यात अशा घटना घडू नये यासाठी आपल्या ब्रिगेडकडनं काय उपाययोजना केल्या जातील?
ब्रिगेडचा भारतीय राज्यघटनेवर पूर्ण विश्वास आहे. म्हणजे सर्वात महत्त्वाचा ग्रंथ किंवा जो एक महत्त्वाचा भाग भारताचा असेल तर ते भारतीय संविधान आहे. संविधानाच्या दृष्टीने शासनाची सर्व जबाबदारी असते अशा बाबतीत, ती शासनाने पार पाडावी ही मुख्य भूमिका घेऊनच संभाजी ब्रिगेड काम करत. राहिला वैयक्तिक संभाजी ब्रिगेडचा प्रश्न, तर आम्ही आधी पण प्रबोधन करत होतो, पुढे पण प्रबोधन करत राहू. त्याचं स्वरूप आधी आंदोलनात्मक होतं, आता ते आर्थिक उन्नतीवर सध्याच्या मागच्या आठ वर्षापासून आम्ही काम करतो आहोत. आणि पुढे जे समाजाला उपयोग असेल त्या गोष्टींवर कृती कार्यक्रम, प्रबोधनात्मक प्लस कृती कार्यक्रम संभाजी ब्रिगेड राबवत राहील. आणि राहिला प्रश्न कायदा सुव्यवस्था, तर याच्यासाठी एक दबाव गट म्हणून, एक नागरी दबाव गट, एक नागरिकांचा चांगला दबाव गट, म्हणजे सरकारला चांगले कामं करण्यासाठी जो एक दबाव गट हवा असतो तो दबाव गट म्हणून परत काम करतच राहील. याच्यापूर्वी पण जे काही सुरुवातीला भांडारकर झालं, पहिले दोन दिवसच्या बातम्या बघा आणि तिसऱ्या दिवसापासून मग जे बॅकफूटवर गेले सगळे संपादक आणि विरोधात लिहिणारे, ते आजपर्यंत बॅकफूटवर आहेत. तर पहिले तर ठीक आहे, जे माध्यमं आहेत ते आपलं ओकून टाकतात, पण सत्य बाहेर येतं ना. आणि त्यावेळेस जी संभाजी ब्रिगेड पूर्ण राज्यभर प्रत्येक तालुक्यापर्यंत पोच आजही पोच असलेली संघटना आहे, तर एका वेळेस त्यावेळेस सगळ्यांनी जो पत्रकांचा प्रबोधनाचा मारा केला आणि सत्य लोकांच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवलं, तर लोकांना जेव्हा सत्य कळलं तर लोक म्हणाले अरे जाळूनच का नाही टाकलं तुम्ही, तोडफोडच कशाला केली? अशा लोकांच्या रिॲक्शन होत्या. त्याला काही आमचं समर्थन नाही आहे, पण लोकांना जेव्हा सत्य कळलं तर लोक चिडतात ना.
ते अनेक गोष्टींबाबतीत चिडतात आणि सरकार दुर्लक्ष करेल तर किती करेल, त्याला एक मर्यादा असते ना. रस्त्यांवरचे खड्डे हा मोठा प्रश्न असतो, किती दुर्लक्ष करणार, कुठेतरी त्याचा भडका उडतोच एखाद्या भागात की तिथे खूप जास्त त्रास झाला तर. तसा इथे तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे आणि पूर्ण चळवळीचा किंवा खरं बोलणाऱ्या व्यक्तीचा, सत्याचा आग्रह धरणाऱ्या व्यक्तीचा जर इतका द्वेष होत असेल तर तिथे तर सर्वांनीच जागरूक राहायला पाहिजे. आणि कारण कारण नंबर कोणाचा आज पत्रकार बंधूंपैकीच मला म्हणजे मी तर आता एक वर्षापासून मला जाणवत आहे, मी फार कमी प्रेस कॉन्फरन्स घेतल्या होत्या, पण प्रत्येकजण भेदरलेला आहे, खास करून पत्रकार लोक, म्हणजे माफ करा पण तुम्हाला इतके बंधन आहे, तुम्हाला वैयक्तिक तुम्ही स्वतःला सेन्सरशिप करून ठेवलेली आहे, तुम्ही नाही व्यक्त होऊ शकत, तर तुमची जर ही अवस्था आहे तर मग लोकांचं कसं होईल? निखिल वागळे एक झालं, मग असं करता करता आज कमीत कमी पंचवीस नंबर लागलेले आहे. लेटेस्ट उदाहरण ज्ञानेश महा महाराव सरांचं आहे. म्हणजे एक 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 पत्रकाराचा नंबर लागून राहिला ना, जो व्यक्त होतो आहे, ज्याची कुठेतरी एक प्रभाव आहे, जो इन्फ्लुएन्सर म्हणून काम करतो, आणि ते तर इन्फ्लुएन्सर काम चांगल्यासाठी करतात ना, इन्फ्लुएन्सर ते काही वाईट गोष्टीचा इन्फ्लुएन्सर थोडीच आहे. पण त्याला जर असा विरोध होत असेल, गौरी लंकेश सारख्या स्त्रीला जर मारून टाकत असेल ही व्यवस्था, वयोवृद्ध लोकांना, म्हणजे एकीकडे आपली भारतीय संस्कृती आपण सांगतो की वयोवृद्धांचा मान केला पाहिजे, आणि जे कोणी मारले गेले ते तर ऐंशीच्या घरातलेच होते. म्हणजे इव्हन गांधींना मारलं तेव्हा ते सेव्हन्टी नाईन इयर्सचे होते आणि एकोणऐंशी वर्षाचे होते. म्हणजे वयोवृद्धांना आदर द्यायचा की मारून टाकायचं, आणि तेही निशस्त्र लोकांना गोळ्या घालून म्हणजे हे कुठल्या प्रकारचं आपण संस्कृती जोपासतोय. मुख्य धोका, आता मी सरळ पॉईंटवर येतो की इथे हिंदुत्वाचे दोन भाग आहेत. एक आहे मनुवादी हिंदुत्व, जे दहा टक्के लोक आहेत, नव्वद टक्के जे बहुजनवादी हिंदू आहेत त्यांना या दहा टक्के मनुवादी हिंदुत्वाचा धोका आहे. हिंदू खतरे में हे नव्वद टक्के हिंदू खतरे में या दहा टक्के लोकांमुळे. काही मुसलमानाचा वगैरे धोका नाही आहे. मुसलमान लोक, आम्ही अनेक संघटना आमच्यासोबत काम करतात, अनेक संघटना आम्ही काम करतो, अनेक ठिकाणी ते मदत करतात, कशाचा आम्हाला धोका दिसत नाही. गावागावांमध्ये ग्रामीण भागात सगळे लोक सलोख्याने राहतात. धोका हिंदू, ज्या हिंदूंना मारलं गेलं ते हिंदूंनीच मारलंय ना, मग धोका कोणाचा आहे हा पुढचा टप्पा आहे. आज जर आपण विरोध केला नाही, आज जर आपण जागरूक राहिलो नाही तर उद्या परत ती हिंसेची गोष्ट येईल. म्हणून आम्ही जागरूकतेने ही सगळं आज मांडतो आहे आणि याचा आपल्या परीने संभाजी ब्रिगेड प्रबोधनाच्या आणि इतर माध्यमातून दबावगट म्हणून एक चांगल्या गोष्टीचा आग्रह म्हणून काम करत राहील.
भविष्यात जर असे अशा जर कार्यक्रम झाली प्रवीण गायकवाड सरांची तर शासनाने जर तुम्हाला प्रोटेक्शन दिलं नाही तर मग तुमच्याकडनं स्वतः प्रोटेक्शन काय असेल त्यांना?
प्रवीण दादांनी याचा खुलासा केला आहे आताच कालच्याच एका बाईटमध्ये की जर मला तुम्हाला शासनाची सुरक्षा व्यवस्था हवी का, त्यांनी स्पष्ट नकार दिला की मला शासनाची सुरक्षा व्यवस्थेची गरज नाही, जर असं गरज पडली तर मी पहिले संभाजी ब्रिगेडच्या पदाचा राजीनामा देईल, तोपर्यंत माझे संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते लोक, जनभावनेचं प्रेम माझ्यावर इतकं आहे की तीच माझी सुरक्षा आहे, त्याच्यामुळे असं वेगळ्या सुरक्षेची गरज नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे.